ओम दुर्गाय नमः. अध्याय सहावा, धूम्रलोचन वध. ओम चंडिकाय नमः. श्री गणेशाय नमः. ओम. मेधा म्हणाले सुरथाला, ऐकून देवीच्या भाषणाला, सुग्रीव नामक त्या दूताला क्रोध आला मनोमन. त्याने शुंभापाशी जाऊन सर्व हकीकत केली कथन. ते निवेदन ऐकून झाला संतप्त दैत्यपती. त्याने सेनापती धूम्रलोचन यासी केले पाचारण आणि सकल वृत्तांत सांगून दिदली आज्ञा यापरी. वदला तू निजसेना घेऊन त्वरेने त्या स्थानी जाऊन त्या दुष्टेचे केस धरून गे घेऊन येई येतवरी. बलपूर्वक ओढून आणता जरी व्याकुळ झाली चित्ता तरी तमा न बाळगता करी कार्य रोकडे. तदी तियेच्या रक्षणार्थ जो कोणी ठाकेल विरोधात तो देवगंधर्व यक्ष खचित मारून टाकी लवलाही. त्या आज्ञेने तो सेनानी साठ सहस्त्र दैत्य घेऊनी शीघ्रगती गमन करुनी हिमालयी पातला. तेथ देवी ते पाहून वदला मोठ्याने ओरडून, चल आता कर प्रस्थान शुंभ निशुंभापाशी तू. या समयी तू स्वेच्छेने माझ्या सवेनच केले येणे. तव कुंतला ते बळाने धरुणी ओढत नेईन. ते देवी वदली तया ते, तुझ दैत्यपतीने धाडिले येते. तव सामर्थ्य आहे मोठे आणि सेनाही समवित. अशा वेळी तू मजप्रत बळे नेलेस फरफट. मी एकटी या प्रसंगात काय विरोध करणार? ते ऐकून धूम्रलोचन तियेवरी गेला धावून. तदी केवळ हुंकार करून केले भस्मसात तया. त्यांच्या वधाने असुर दळाला संताप अनावर झाला. महागर्जने चालून गेला अंबिकेवरी ते दवा. मग तेही तीही करण्या संगर सिद्ध झाली खरोखर. उभयपक्षी भयंकर प्रहार होऊ लागले. एकमेकांते लक्षुनी सोडू लागले तीक्ष्ण बाण. शक्ती परशु यांचा भीषण वर्षाव होऊ लागला. तेवी सिंह देवी वाहन क्रोधे उग्र गर्जना करून निज आयाळ पिंजारून दैत्यावरती लोटला. त्याने पंजाने फटकारून जबड्याने कंठ भेदून आणि दाडांनी रगडून ठार केले कित्येका. तीक्ष्ण नखांनी पोटे फाडून केले वैऱ्यांचे रक्तप्राशन. कित्येकांची मस्तके तोडून केले विदीर्ण अंगाते. अशा प्रकारे बलवंत संतप्त मृगराजे तेथ असुरांचे सैन्य समस्त यमसदनी धाडले. तदी रणी देवीकडून धूम्रलोचन गतप्राण तिच्या केसरीने संपूर्ण केला विनाश सेनेचा. हे वृत्त कानी पडले ते शुंभा ते असह्य झाले. क्रोधे अधर थरथरले, अंत नुरला प्रशोभा. मग चंड मुंड नामक दोन महादैत्यांते उद्देशून वदला प्रचंड सेना घेऊन जावे तुम्ही तिजपासी आणि तिच्या केसांना धरून ओढत किंवा आणा बांधून ते अशक्य तरी युद्ध करून मारुनी टाका आयुधे. त्या दुष्टेचे करुणी हनन तैसेच वधून तिचे वाहन अंबिके ते बद्ध करून आणा त्वरित या स्थानी. ओम. याप्रमाणे श्री मार्कंडेय पुराणांतर्गत सावर्णिक मन्वंतरातील देवी महात्म्यांमधील शुंभ निशुंभ सेनापती धूम्रलोचनाचा वध नावाचा सहावा अध्याय पूर्ण झाला.